देशात राज्यात आघाडी असून देखील राष्ट्रवादी काँग्रेस कार्यकर्त्यांची साधी ग्रामपंचायतची कामं होत नाही. राष्ट्रवादी काँग्रेसच्या छळाला कंटाळून सातारा काँग्रेसचे अध्यक्ष रणजितसिंह निंबाळकर यांनी आपल्या पदाचा राजीनामा दिल्याचं निंबाळकरांनी करमाळा तालुक्यातील जेऊर येथे बोलताना सांगितलं.
निंबाळकर हे सोमवारी भाजपामध्ये प्रवेश करणार आहे. त्यांना माढ्याची उमेदवारी मिळण्याचे स्पष्ट संकेत दिलेत. करमाळ्याचे शिवसेना आमदार नारायण पाटील यांची भेट घेतली. यावेळी धैर्यशील मोहिते पाटील उपस्थित होते. यावेळी बोलताना निंबाळकर म्हणाले की माढा लोकसभा मतदारसंघातील माढा, करमाळा, पंढरपूर, सांगोला येथील मित्रांनी मिळून आघाडी केली होती. मात्र तेच राष्ट्रवादीचे उमेदवार झाले. काँग्रेसने आपणास भरपूर दिला. मी काँग्रेसवर नाराज नाही. राष्ट्रवादीच्या छळाला कंटाळून काँग्रेसच्या पदाचा राजीनामा दिल्याचं त्यांनी स्पष्ट केलं. राष्ट्रवादी छळत असल्याचं सांगत त्यांनी अप्रत्यक्षपणे रामराजे निंबाळकर यांच्याकडे बोट दाखवलं. तसेच आपण माढ्यातून इच्छुक आहोत, भाजपने उमेदवारी दिल्यास नक्कीच निवडणूक लढू असा विश्वास व्यक्त केलाय. निंबाळकरांच्या भाजपा प्रवेशामुळे संजय शिंदे विरुद्ध रणजितसिंह निंबाळकर अशी लढत होण्याची शक्यता आहे.
मी एक एक तासापूर्वी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष आदरणीय अशोकरावजी चव्हाण यांच्याकडे राजीनामा पाठवलेला आहे.
हॅलो.
सातारा जिल्ह्याचे माजी मुख्यमंत्री आदरणीय पृथ्वीराजजी चव्हाण यांनाही त्याची प्रत व्हॉट्सअपद्वारे पाठवण्यात आलेली आहे. प्रभारी राज्याच्या सोनल पाटील मॅडम त्यांनाही मी राजीनाम्याची प्रत पाठवलेली आहे.
काय कशासाठी आपण राजीनामा दिलात, कारण काय?
राजीनामा देण्यामागे या आत्ता आज हे इलेक्शन हे कारण नाही, गेल्या दहा वर्षे पंधरा वर्षाची त्याच्या मागची खतखत आहे. गेले दहा बारा वर्ष पंधरा वर्ष आम्ही काँग्रेसमध्ये काम करतो. माझ्या फलटण विधानसभा मतदारसंघ आम्ही मध्ये काम करत असताना माझे वडील हे तत्कालीन खासदार शहाण्णवला खासदार होते आणि खासदार असताना त्यांनी अनेक प्रकल्प सातारा जिल्ह्यासाठी मंजूर करून आणि विशेष करून त्यांचा पाण्याच्या काळामध्ये एक तत्कालीन पाणीवाला खासदार म्हणून त्यांची ओळख प्रसिद्ध होती. शहाण्णवच्या काळामध्ये सरकारमध्ये खासदार असताना सरकारच्या विरोधात पदयात्रा करून उपोषणाला बसल्यानंतर एका उपोषणाच्या दौऱ्यामध्ये ते त्याच्यामध्ये त्यांनी उरमोडी, नीरा नीरा देवधर, कवठे केंजळ, वसना वांगणा, झेकटापूर, कवठे केंजळ अशा अनेक योजना सरकारकडून मंजूर करून नुसत्या मंजूर न करता त्याच्या प्रत्यक्ष कामाला सुरुवात करायला लावली होती. फलटण आणि पंढरपूर आणि फलटण बारामती, विशेष करून फलटण बारामती ही रेल्वे लाईनला त्यांनी मंजुरी करून त्याला निधीची तरतूद त्या काळात करून घेतली होती.
पण बारामतीच्या पलीकडं दुसरं काही डेव्हलपच झालं नाही पाहिजे ही भूमिका राष्ट्रवादी काँग्रेसची कायम सातत्याने राहिली आणि ती जाणवली. अनेक आश्वासनं आम्हाला या ठिकाणी मिळाली की नीरा देवधरसारखा आमचा फार महत्त्वाचा प्रश्न आहे की ज्या ज्याला आज अकरा टी एम सी पाणी आमच्या वा फलटण, माळशिरस आणि काही पार्ट्स मध्ये पंढरपूर सांगोल्याच्या वाट्याला येणारा पाण्याचा पट्टा आहे. जाणीवपूर्वक ती पा कॅनलची कामं बंद ठेवून ते पाणी बारामतीला वळवलं गेलं. रेल्वे फलटणपर्यंत आली. रेल्वेचं पूजनही माझ्या आम्ही आमच्या दोघांच्या सपत्नीक आमच्या रेल्वे खात्याने आमच्या नवरा बायकोच्या हस्ते त्याचं पूजन करण्यात आलं, कारण रेल्वेसाठी केलेली मनमोहन सर्वश्रुत होती. आणि सातत्याने आम्ही काँग्रेसमध्ये काम करत असताना काँग्रेसच्या कार्यकर्त्यांना जिल्हा परिषदेद्वारे शौचालयसुद्धा मंजूर होऊन न द्यायची ही राष्ट्रवादीची कायम भूमिका राहिली. दुर्दैवाने सरकार गेल्यानंतर राष्ट्रवादीची संख्या आणि संख्याबळावर असणारी आघाडी असल्यामुळं कायमच दबावाखाली काँग्रेसचे कार्यकर्ते राहायला लागले. विकास कामाच्या बाबतीत तर विकास कामाच्या बाबतीत राष्ट्रवादीच्या नेतृत्वाकडून मिळणारी जी अन्यायकारक भूमिका होती त्याच्याबद्दल सतत संघर्ष आणि खतखत होती आणि ती कायम व्यक्त होत होती. निवडणुका लागल्यानंतर राष्ट्रवादीचं काम करायचं नाही ह्या या भूमिकेशी आम्ही काही समविचारी आघाडी एकत्र येऊन काही लोकांनी आम्ही ठरवलं समविचारी आघाडी करायची आणि राष्ट्रवादीला त्यांच्या कामाची फळं, त्यांच्या पापाची फळं त्यांच्या पदरात टाकायची. आणि असं असताना काही लोक आमच्या समविचारी आघाडीमधून बाहेर पडून राष्ट्रवादीचे उमेद उमेदवार झाले.
राष्ट्रवादीचेच उमेदवार झाले.
आणि उमेदवार झाल्यानंतर आम्ही असणारे समविचारी आघाडी ज्यांच्यामध्ये ज्यांच्या मा मातीशी संप संपर्क आहे, ज्यांनी अशी लोकं आम्ही आपापल्या मातीसाठी झगडणारी लोकं समविचार म्हणून आम्ही एकत्र आलो. यावेळेस अशा अशा भूमिकेत असताना आपल्यातला जरी उमेदवार तिकडे गेला तर राष्ट्रवादीशी काम करायचं नाही. आणि संघर्षाच्या भूमिकेमध्ये बी जे पीचं सरकार आहे, बी जे पीचे अतिशय मुख्यमंत्री अतिशय डॅशिंग आहेत आणि ज्या पद्धतीने त्यांनी कामाचा तडा तडाखा लावलेला होता, सातत्याने आम्हाला जाणवत होतं की आपल्याला कोणाच्या तरी आधाराची गरज आहे.
प्रतिनिधी शीतलकुमार मोटेसह cameraman Santosh Mote, N T V news Marathi, Karmala, Solapur.